जय महाराष्ट्र मित्रांनो. तर आपण सकाळी सकाळी आलेलो आहे, मस्त ब्लॅक कॉफी घेतली आपली आणि आपल्या आता आलो रोडावर रनिंग करायला. तर आता थोडं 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 रोजचे आता टॅमिना वाढून राहिला आपला रनिंगमध्ये पण, म्हणजे जुन्या टॅमिनामध्ये येऊन राहिलो वापस. आणि बॉडीची कंडिशन बी चांगली होत आहे. ज्याच्यापासून आपल्या पोटावर थोडंसं फॅट होतं ते पण कटून राहिलं आणि आपल्या शरीराची ग्रोथ होऊन राहिली चांगली. तर मी काल चेक केले तर चांगलं वाटलं मला, दोन दिवसात थोडा रिझल्ट भेटला मला. अजून आपल्याला लई दिवस करायचे आहे. तर चला आपली आता कंटिन्यू. तर मित्रांनो आपण आज अर्धा किलोमीटर वाढवलं आहे आपल्या रनिंगमध्ये आणि मजा येऊन राहिला. जसे जसे दिवस चालले, दोन तीन दिवस, चार पाच दिवस, दहा दिवस होईल, तसं तसं आपला स्टॅमिना पण वाढणार आणि बॉडीमध्ये कटिंग पण वाढणार. तर मजा येऊन राहिली आहे. तुम्ही पण उठा सकाळी, तुम्ही पण जा, मॉर्निंग वॉक करा, कार्डिओ करा, तुम्हाला जे वाटते ते करा, पण सकाळी करा. सकाळी एक वेळा उठून पहा आणि तुमचा दिवस पहा किती चांगला आहे ते. आणि हे माझ्या मागं पूल दिसते ना, इथं एवढे जबरदस्त डिझाईन बनवले आहे. काल मी दोघा तिघाच्या कमेंटा वाचल्या, अं, तुम्ही म्हणे आता वायर इंस्टाग्रामवर आहे, म्हणजे तुमच्याकडे आता साडेसहा लाख फॉलोअर आहे, साडे लाख प्लसच आहे म्हणा, साडेसहाच्या वरतच आहे. तर तुम्ही म्हणे काम वगैरे सब सोडलं काय? मित्रांनो काम नाही सोडलं मी अजून, कारण की आता बरसाचे ना काम डाऊन चालते आणि हप्त्यातून एक दोन वेळा लागलं तर लागलं, नाही तिथेही नाही लागत, एवढं डाऊन चालतं. आणि ह्या महिन्यात एवढा जाते काय विचारू नका, सगळ्यात भारी जाते आम्हाला ह्या महिना. आणि मना मनाचं एक उद्देश माझ्या आलं का बाई, मला दोन पोरी आहे, त्याच्या बाद आपली बॉडी बिल्डिंग स्वप्न आहे, घर बांधणं आहे, अजून लय काही करायचं आहे. आणि इंस्टाग्रामवरून पैसा काही येत नाही. इंस्टाग्राम तुम्हाला तुमचे वन मिलियन बी झाले तुम्हाला स्वतःला पैसे देत नाही कधीच इंस्टाग्राम, हे कधी बी लक्षात ठेवजा. त्याच्यात फक्त प्रमोशन येते, कधी माझ्या महिन्याचं वीस हजार तीस हजार जास्तीत जास्त एवढं निघून जाते प्रमोशनमध्ये, आणि कधी कधी ते येतही नाही. यासाठी मला कामाला जावं लागते. आणि लय जपून सन्या सगळं आपल्या फॅमिलीला हँडल करून, आपलं इकडं सब करून त्याच्या बाद मी आणि लाईफमध्ये असं नाही म्हणत का मी काम सोडणार म्हणून, कामापासून ह्या पा का ह्या कामापासून माझी ओळख बनली आहे आणि ह्या कामाला कधी विसरू नाही शकत मी मित्रांनो. लोकं म्हणते तू विसरशी नाही अशी, मी सोळा वर्ष अशीच मेहनत नाही घेतली मित्रांनो, आणि सोळा वर्षापासून मला त्या कामाची आवड पण आहे. आजही मी घरी राहतो तर असं वाटते कामाला कधी जातो, कामाला ते म्हणजे वेगळंच वाटते ते माझ्या कामावर गेल्यावर, आणि ते माझ्या शरीराला पण आदत पडली आहे. बस बाकी एवढंच म्हणतो मी. आणि आपला आता कंटिन्यू टू ट्रॅक हा ट्रॅक आहे. तर मित्रांनो आपण घरी आलेलो आहे आता, आणि आता पिऊन राहिलो आपण वे प्रोटीन.
प्रोटीन यासाठी घेतो आपण मसल रिकव्हरीसाठी. त्याच्यात वे प्रोटीन आहे एक चम्मच आणि त्याच्या बाद ग्लुटामाइन, म्हणजे ग्लुटामाइननं काय होते, मसल लवकर जा फास्ट रिकव्हरी होते बस. आणि त्याच्या बाद आज तर संडे आहे, आज रविवार सुट्टी, आज आहे फक्त रेस्ट दिवस, मस्त रेस्ट करू आणि डाएट घेऊ चांगली वाली. तर चला आता आंघोळ करू, त्याच्यानंतर नंतर भेटू तुम्हाला काय करणार मी संडे दिवशी. तर मित्रांनो आपण आंघोळ धुतलो आता आणि आता आपण म्हणत आहे ओट्स. मी बनवायला टाकले आहे ओट्स, हे ओट्स आहे आणि आता ओट्स बनल्यावर मग बड्यापैकी खाऊ. आज तर संडे आहे, तर आज तर आराम आहे बिलकुल. जिमले बी आराम आणि आपल्याला बी आराम. फक्त दोन तीन ब्लॉग बनायचे आहे आणि मग झोप काढायची आहे. बिलकुल सणान झोपू आज, काही टेन्शन नाही आहे. संध्याकाळपर्यंत सहा वाजेपर्यंत झोपू. तर मित्रांनो आपण दवाखान्यात गेलो होतो, बाबुली दवाखान्यात घेऊन. तर घरी आलो मी आणि व्हिडिओ काही काढला नाही दवाखान्यात जाता, कारण की पुरी फॅमिली होती आणि फॅमिलीच्या संग असल्यावर मी व्हिडिओ नाही जास्त काढत, कारण की गाडी बिडी चालायला लागते ना, कुठे रिस्क घेतो आपण. तर आता आपण जेवण करू, पनीर भुर्जी आणि पोळी. मित्रांनो आपण आलो आता रमणच्या घरी. आज पुरा दिवसभर घरीच होता माणूस आणि संडेच्या आहे ना पुरा आराम आणि संध्याकाळी पुरा आराम, पण लय दिवस जाते बोर भाऊ संडेचा दिवस. म्हणजे हा रविवार एवढा बेकार दिवस जाते, बाकी दिवस पुरले पण रविवार नाही पुरला, कारण काम असले तर बरं वाटते.
हेलो
आणि इकडे चालू आहे टाइमपास.
जय महाराष्ट्र मित्रांनो, मैं बोल रहा हूँ तेरे बापू का बर्थडे था, पार्टी तो दे.
आणि हा माणूस हा
अभी तेरे पापा का बर्थडे था ना,
तर हा माणूस आहे ना आता झोपेतून उठला आहे सकाळपासून, तर आतापासून तर आता आंघोळ धुतला आहे, आंघोळ पण आता धुतला आहे.
यार पार्टी वार्टी तो मित्रों जब ना है तभी सवेरा.
हाँ अरे पार्टी दे रहा नहीं क्या
ब्रो? पार्टी पार्टी
अरे मैं कहाँ से दूँ भैया, मैं गरीब आदमी.
तूने?
मैं गरीब हूँ. तेरे पापा का बर्थडे है फिर
फॉर्च्यूनर लिया बोलते ना, फॉर्च्यूनर ऐसा है क्या?
नहीं नहीं, है क्या?
फॉर्च्यूनर है क्या? फॉर्च्यूनर लिया बोलते.
हाँ हाँ, नहीं बाबा, कुछ नहीं लिया.
तो फिर पापा के बर्थडे की पार्टी
तर मित्रांनो अशी बी दोस्त पाहिजे जे खोटे बोलते, गाडी घेतल्यावर बी नाही म्हणते. तर माझे मित्र थोडेसे गरीब आहे, तर चला आपण आता थोडेसे नवीन ठिकाणी जाऊ.
क्या लाना
तर रविवार आहे तर आज सगळ्या इकडे घुमू.
और मस्त झोपू, मस्त मस्त घुमू और मस्त झोपू.
रविवार नाही आला पाहिजे, रविवार नाही आला पाहिजे. तर मित्रांनो आपण आता घरी आलेलो आहे. आता वाजले आठ, तर जेवण करू बड्यापैकी. जेवणमध्ये आता आलूची चटणी आणि भात आणि पोळी, दोन पोळी भात आलूची चटणी. तर आता हे खाऊ आणि आजचा ब्लॉग आपण इथंच खतम करू. तर भेटू उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. जय महाराष्ट्र मित्रांनो.